नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मोहरीच्या भाजीपासून एकदम नवीन अशी रेसिपी बनवणार आहोत. तर तुम्हाला मी इथे शंभर टक्के गॅरंटी देते की ही रेसिपी तुम्ही या अगोदर कधी बनवलीही नसेल आणि खाल्लीसुद्धा नसेल. रेसिपी एकदम सोपी आहे आणि तेवढीच पौष्टिकसुद्धा आहे. तर या अगोदर मोहरीची भाजी कशी बनवायची याचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मोहरीची भाजी ही सुद्धा बनवून खूप छान अशी तयार होते आणि तेवढीच आपल्या शरीरासाठी ती पौष्टिकसुद्धा असते. आज आपण मोहरीच्या भाजीपासून एकदम वेगळी अशी ही रेसिपी बनवणार आहोत. तर सर्वात अगोदर आपल्याला मोहरीची भाजी अशी कोवळी कोवळी पाने घ्यायची आहेत आणि त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याची जी निबर देठे आहेत ती काढून घ्यायची आहेत आणि याला माती चिकटलेली असते, त्याच्यामुळे दोन ते तीन वेळा छान धुवून घ्यायचं आणि भाजी आपल्याला इथे छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे. तर मोहरीच्या भाजीमध्ये थोडासा कडवटपणा असतो, त्याच्यामुळे आपल्याला ही भाजी कट करून घेतल्यानंतर थोडीशी कढईमध्ये गरम करून घ्यायची आणि परत एकदा पाण्याने धुवून घ्यायची आहे, जेणेकरून त्यामध्ये जो कडवटपणा आहे तो पूर्णपणे निघून जाईल. तर त्याच्यासाठी अशा पद्धतीने मी कढईमध्ये ही भाजी घालून घेतली आणि दोन ते तीन मिनिटं याला असं परतून घेतलेलं आहे. नंतर थंड झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि भाजी छान अशी पिळून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर आपल्याला आता काही मसाले लागणार आहेत, त्याच्यामध्ये मी ते दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या आणि त्याला खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेलं आहे. थोडंसं याच्यामध्ये मी मीठ पण घालून घेते आणि याला ओबडधोबड आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. नंतर इथे मी एका ताटामध्ये ही भाजी स्वच्छ अशी धुवून घेतली आणि अशा पद्धतीने घेतलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला एक वाटी ज्वारीचं पीठ घालायचं, एक वाटी मक्याचं पीठ घालायचं आहे आणि अर्धी वाटी आपल्याला इथे गव्हाचं पीठ घालायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपण बाकीचे काही मसाले घालणार आहोत. त्याच्यातच ओबडधोबड वाटून घेतलेलं हे लसणाचं वाटण, नंतर थोडंसं अद्रक आपल्याला याच्यामध्ये खिसून घालायचं आहे. अद्रक खिसून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं. लसूण वाटत असताना पण आपण मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे मीठ घालत असताना थोडंसं काळजीपूर्वक मीठ घालून घ्या. नंतर इथे आपल्याला एक चमचाभर लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि अगदी थोडीशी पाव चमचा इथे आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत आणि दोन चमचे इथे मी पांढरे तीळ घालत आहे. सध्या थंडीचे दिवस आहेत आणि तीळ खाणे हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असे ठरते. तर इथे मी तीळ घालून घेतले आणि अशा पद्धतीने याला व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे.
तर आज आपण मोहरीच्या भाजीपासून मस्त असे मुटके बनवणार आहोत. तर याच्या अगोदर तुम्ही वेगळ्या भाज्या घालून किंवा वेगळ्या पद्धतीने मुटके कसे बनवायचे याची रेसिपी पाहिली असेल किंवा तुम्ही बनवून खाल्लेही असतील, परंतु तुम्ही एकदा असे मोहरीची भाजी घालून ह्या पद्धतीने मुटके बनवून पहा, चवीला एकदम छान असे हे लागतात आणि लहान मुलांना खाऊ घालण्यासाठी एकदम बेस्ट असा हा ऑप्शन आहे. कदाचित तुमची मुले जर मोहरीची भाजी खायला नको म्हणत असतील तर अशा पद्धतीने तुम्ही मुटके त्यांना बनवून घातले तर ते नक्कीच खातील. तर इथे अशा पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं त्याच्यामधील पीठ घ्यायचं आणि अशा पद्धतीने मुटके बनवून घ्यायचे आहेत. हातामध्ये थोडंसं पीठ घेतल्यानंतर त्याला आपल्या मुठीमध्ये प्रेस करायचं आहे. अशा पद्धतीने याचा आकार येतो आणि यालाच आपण मुटके असे म्हणतो. तर एकदम पारंपरिक ही रेसिपी आहे. सर्व मुटके अशाच पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. एकदम झटपट ही रेसिपी बनवून तयार होते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहता त्याप्रमाणे सर्व मुटके आपल्याला इथे बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व मुटके मी बनवून घेतले. आता आपण फोडणी घालून घेऊया. त्याच्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवली. त्याच्यामध्ये एक पळीभर तेल घालून घ्यायचं. सोबतच त्याच्यामध्ये एक चमचाभर जिरे आणि एक चमचाभर मी इथे तीळ घालून घेतलेले आहेत. थोडंसं याच्यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं, म्हणजे आपले मुटके शिजल्यानंतर त्याला रंग खूप छान येतो. आणि नंतर पाणी घालून घ्यायचं आहे. थोडंसं याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ घालत असताना इथे पण आपल्याला काळजी करायची आहे, कारण आपण लसूण वाटत असताना पण मीठ घातलं, तसेच पीठ मळून घेत असताना पण मीठ घातलेलं आहे. आता पाण्यामध्ये पण थोडंसं मीठ घालत आहोत. अशा पद्धतीने पाण्याला छान उकळी आली की हे एक एक करून मुटके आपल्याला याच्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. तर पाण्याचं प्रमाण तुम्हाला किती ठेवायचं त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. म्हणजेच मुटके आपल्याला एकदम ओलसर असे हवे आहेत किंवा एकदम कोरडे कोरडे असे हवे आहेत त्यानुसार तुम्ही पाणी ठेवू शकता. परंतु थोडंसं जास्त पाणी घातलं ना तर ते छान शिजतील पण आणि चवीला पण छान लागतात. तर एक बॅच अशा पद्धतीने मी अगोदर इथे घालून घेतली. थोडंसं याला झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो करायची आणि नंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि चार ते पाच मिनिट आपल्याला हे मुटके छान असे हे शिजवून घ्यायचे आहेत. नंतर राहिलेले मुटके पण आपल्याला याच्यामध्ये सोडून घ्यायचे. तेव्हा पण तुम्ही पाण्याचं प्रमाण इथे पाहू शकता. जर तुम्हाला पाणी थोडंसं कमी वाटत असेल तर थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि राहिलेले मुटके पण याच्यामध्ये घालून घ्यायचे. नंतर परत चार ते पाच मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर पाहिलं ना मंडळी, एकदम सोपी अशी ही रेसिपी आहे आणि तेवढीच पौष्टिकसुद्धा आहे. झटपट जर तुम्हाला बनवायचं असेल आणि थोडंसं काही खमंग खावं असं जर वाटत असेल तर एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा आणि नंतर कशी काय झाली आहे ती कमेंट करून मला नक्की सांगा.
तर साधारण चार ते पाच मिनिटं हे मुटके शिजवून घेतल्यानंतर सर्व मुटके छान असे शिजले जातात. चवीला एकदम भन्नाट असे हे लागतात. याच्यासोबत दुसरं काहीही खाण्याची गरज नाही, तुम्ही असेही खाल्ले तरी ते एकदम छान असे लागतात. तर इथे आजची ही रेसिपी आपली बनवून तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.